चला एकच ये ना तेवढं रे. ओ हो, चला माणूस आणि कुत्रा बच्चे नाही. चला नालायकच हो तुम ना पाहिजे.
मनासाठी आ
साधी वाईट गोष्ट आहे काही. चला आपला भरोसा ते महिने आपला बरोबर धाडेले ते लय जर कमी जास्त आहे ना. आता जर तो मरणा आहे का जित्ता आहे कोण काय माहित. ओ बाबा हो, करी काय राहिला तू असा?
रेडी राहू.
दादा राहू दे राहू दे, तू रडूच नको, आम्ही रडी देतो. नंदू ये माय चांगली नाही, ये माय त्यांनी पण तुम्ही माय, तुम्ही बी माय चांगली नाही. म्हणून तो पहिले येतो ना श्वास चेक करा.
बापरे,
हा श्वास चेक करा पटका मा. अरे डॉक्टर कदा यांची तू डॉक्टर आहे?
मी मग
डॉक्टर का होय ना?
हो 79 साल 98 2024 मा व्हायले मी.
98 बी चांगला नाही, 24 बी चांगला. अरे काहीतरी तारीख असेल
अरे मग तेव्हा तर सुरुवात करी ना आडे होईलो मी.
दादा.
जडीबुटीना डॉक्टर आहे,
तू माणसंच ना डॉक्टर बन, माणसंच ना बी इलाज कर.
माणसं बी करस मी. मग
ये ना श्वास चेक कर बरं.
देख मग.
हा का रे, पण तुला सामान्य ते ना काय
अरे मन बाबा, अरे डिग्री आहे
सामान्य गरज नाही.
देख आपण सात.
कस काय? ओ दादा सुवास चेक कर ना का सुवास बंद कर ना?
अरे I sorry, I sorry, I am foreign doctor है.
हा म्हणजे foreigner doctor, okay ठीक आहे.
I am degree मारा पास हाय हाय साइड क्लास
इधर आहे. तुम्ही एक काम करा, सुवास नका चेक करू, तो जिवंत आहे का मेला ते चेक करा. नाडी तपासा डॉक्टर वैद्य.
साइड प्लेट धक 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 धक.
काहीच नाही
हा वाजिया धक धक.
कदा हो
हो बा
काय व्हाय ना हे नेमके काय व्हाय
ये ना बटन नाड्या बने मी खाल्ली नाडी साले टटे साले बत्ता भी गया है.
हात
इतली गरम आहे. चला तिले लवकर चला पिरिजमा ठेवू.
अरे जाऊ द्या, पण तुम्ही पडणार कस काय?
बापरे, एक बाईनी जात
म्हणजे तुम्ही कस काय पडणार?
हा हा आव आव होता तो त्याला विचार मग.
कोणी कोणी उपट तुमले? कोणी उपट तुमले रे? कोणी उपट? इथला लोक पडणार कस काय? कशामुळे?
आम्ही त्या बाईंची चड्डी धरी ना
हो चड्डी ना साडी होती रे रे
सारी सारी पडड पडड दादा असं कानाला लागलो त्या बाईनी इसकाली ना मग आम्ही परी घेऊ.
पदर धरेल होता मग. हा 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 ओ बापरे, म्हणजे ती बाईमुळे तुम्ही इथला लोक पडणार? अरे एक बाईनी जात बाई बाई साला मर्द सारखा मर्द गडी आहे.
आपण 5-6 येते ना.
तरी उपटाई काही इज्जत आहे का?
हा.
केवढा अपमाननी गोष्ट आहे.
हा, अपमान.
बरोबर ना, कोणी देखा नाही.
हा.
नाही तर किती इज्जत जाती.
मग, मग किती इज्जत जाते आप्पा.
आणि मग?
हा, बरं आहे, अरे कोणीच नाही.
कोणी नाही.
अरे कोणीच नाही.
नाही ना.
या कामना मायना नवरा बसेल.
अरे याला सांगेल ना, एवढा अपमान कोणी सहन करतो आपण? अरे अपमानपेक्षा अपमानपेक्षा तुम्ही बठा मारा, मी फिरे.
मरणं बरं. मरणं बरं. मना उपाशी मी मरू नाही शकत.
बरं झालं, एक काम करा, बाईला बोलवा आणि आशीर्वाद देऊन पटकन मोकळा करा.